नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सर्वसामान्य शेतकरी बैलाच्या साहाय्याने कशा प्रकारे कोळपणी करतात, त्यासाठी त्यांची काय तयारी करावी लागते हे मी माझ्या आजच्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. बघू शकताय, हे सोयाबीनचं हिरवंगार शेत आहे. ही सोयाबीनची एकवीस दिवसांची वाढ आहे आणि कोळपणी करण्यास अगदी योग्य वाढ असल्यामुळे आज या शेताची कोळपणी होत आहे. अगदी शेतकऱ्याचा दिवस सुरू होतो तो पहाटे पाच वाजल्यापासून. तिथून पुढे गुरांना चारा, शेतीला कोणती अवजारे चालवायची आहेत त्याची तयारी करावी लागते. मुक्या जनावरांना चारा पाणी वेळच्या वेळी गेले पाहिजे आणि शेतीची कामे नसली तरीही त्याची योग्य ती काळजी घेतली गेली पाहिजे. प्रत्येक शेतकरी तो ती घेतोच, कारण प्रत्येक शेतकऱ्याचा आपल्या जनावरांमध्ये जीव अगदी स्वतःच्या मुलांप्रमाणे अडकलेला असतो. सोयाबीन कोळपणी करताना कोळपं हाकलणं ही सुद्धा एक कला असते. साधारण एकवीस दिवसांच्या सोयाबीन वाढीनंतर ही आज पहिलीच कोळपणी आहे. त्यामध्ये उगवलेले तण काढणे ही महत्त्वाची बाब आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तण काढण्याच्या अनेक प्रकारच्या पद्धती आहेत, जसे मशीन कोळपणी, हात कोळपणी, बैल कोळपणी.
बैलांनी कोळपणी चालू आहे वावरामध्ये
तुम्ही कोणत्या पद्धतीने त्याचा वापर करता ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
सोयाबीनच्या.
बैल कोळपणी करताना दोन काकरींमध्ये कोळप्याचे तास पास करून कोळपणी केली जाते. कोळपणी करताना पिकाला कोणताही धक्का न लावता ही काम करणे ही एक कला आहे. बघू शकताय, कोळपणी झाल्यानंतर शेत कसं दिसतंय ते. कोळपणी केल्याने दोन काकरींमधील तण तर निघतेच, परंतु सोयाबीन पिकालाही मातीची भर मिळते. त्यामुळे त्याची मुळं अधिक घट्ट होऊन पिकाला जोर लागतो, त्याचा जोम वाढतो. कोळपणी करताना बघू शकताय तुम्ही, जमिनीला घात असणे फार महत्त्वाचे आहे. याला जास्त चिखल चालत नाही, नाहीतर त्या तासाला सारखा चिखल अडकून पडतो. प्रत्येक वेळी तो काढणे गरजेचं आहे. ही कला पुढच्या पिढीनेही जोपासली पाहिजे. तांत्रिक युगात या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत. त्या नवीन पिढीने नक्कीच हा वारसा पुढे चालवला पाहिजे. नवीन पिढीला गरज आहे ती फक्त इच्छाशक्तीची. आज जग कितीही पुढे गेलेले असले तरी शेती हा उत्तम पर्याय आहे, किंबहुना ही काळाची गरज आहे. आपली माती आपली माणसं हे उगीच म्हटलेलं नाहीये. दिवसेंदिवस शेतीकडे तरुणाईचा कल हा कमी होत चाललेला आहे आणि तांत्रिक युगामध्ये ते बाहेरच्या जगामध्ये आकर्षिले जात आहेत. संपूर्ण जगातील असा एकही माणूस नसेल जो शेतीवर अवलंबून नाही. आज कितीतरी संकट, ऊन, पाऊस, वारा, वादळं झेलीत हा बळीराजा ठामपणे मात्र उभा आहे. गरज आहे ती फक्त त्याला बळ देण्याची. आजचा माझा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.